तर इकडे पण बसायला बघा जागा आहे आणि भाऊ आपले बसलेत. तर आपण आता निघतोय जेवायला आणि पावसाला सुरुवात झालेली आहे. तर ॲटलिस्ट हॉटेलपर्यंत जाईपर्यंत तरी पाऊस नाही पडला पाहिजे, असाच राहिला तर बरं आहे. आणि आपल्या गाड्या ना इकडे पार्क केल्यात. तर आम्ही ही सुरमई थाली आहे, ही चनक मासा हे नवीनच आम्ही ट्राय करतोय. आणि चिकन थाली आहे आणि संपदाने कोलंबी थाली मागवली, ती अजून आली नाही, ती येईल आता.
चांगलं
सो आपण टेस्ट करून बघूया आणि मग नंतर तुम्हाला काय ते रिव्ह्यू देतो मी. आपलं जेवण झालं आणि आपण जेवढं मागवलेलं ना तर त्याच्यामध्ये बाकीचं चांगलं होतं, फक्त प्रॉन्स थालीचं थोडं आम्हाला टेस्ट नाही आवडली, पण तशी बऱ्यापैकी होती. आणि तुम्हाला जर तर हो, हे पेट्रोल पंप आहे आणि त्याच्या बाजूलाच हॉटेल नार्वेकर म्हणून आहे. आणि बाकीचं म्हणजे स्टँडर्ड रेट आहेत. चिकन थाली दोनशे रुपये आणि हां एक चनक थाली आम्ही घेतली, त्याच्यामध्ये थोडं मीठ कमी होतं, त्यामुळे थोडं टेस्टचा इश्यू आहे, पण ठीक आहे बऱ्यापैकी. आणि बाकीचं फिश थाली साडेतीनशे रुपये. सो कधी यायचं असेल तर तुम्ही इकडे येऊ शकता. ना आपण इकडे आलो आहे, हे वेंगुर्ला बंदर I think पुढे आहे दोन मिनटावर, पण हे आम्हाला दिसलं म्हणून आम्ही थांबलो. लंडनला ब्रिज कसा आहे ना तसा ब्रिज आहे बघा, आणि समुद्र वगैरे भारी एकदम. असं कसं मध्ये बघा लंडनला असं ब्रिज आहे आणि ते मध्ये असे असतात, फोटो काढतात. ए ते काय रे?
झोपड्या आहेत त्या मात ए होडी आहेत त्या झाकून ठेवल्या आहेत. हा
अच्छा बोटी उलट्या आहेत बा.
उलटे नाही रे, खाली पण बोटी आहे. खाली बघ ना बोटी.
हम्म छप्पर आहे. सो इकडे बघाल तुम्ही तर एकदम भारी वाटतं. आणि ते बघा तिथून तिथे ना आपण मधून पण चालू शकतो मे बी. भारी एकदा बघा.
त्यांना आपण नाही पहिले इकडे जाऊया, इथून मध्ये भारी वाटतं आणि बोटी पण ठेवल्यात ना मंडळी, जाम भारी वाटतं. आजूबाजूला समुद्र आणि आपण मध्ये समुद्राच्या मधून चालतोय. आणि आता I think so भरतीचा टाइम आहे म्हणून एकदम लाटा जोरात येत आहेत. हे बघा दाख, इकडे बघाल तर इकडे नजर जाईल तिथपर्यंत पाणीच पाणी.
इकडे याल का?
तिकडे बघा पर्यंत. एक व्हिडिओ काढलेला फास्ट फॉरवर्ड मध्ये, एवढी हसली की रडली ती हसून हसून, काय बोलायचं, <laughs> कारण मीच वाकडा झालेलो हवेत.
बस बस, माझं काळ
चला आता तिथे फोटो काढूया थोडे, भरपूर फोटो झाले आणि एकाच पॉईंटवरती एवढा अर्धा पाऊण तास थांबणं शक्य नाही, कारण बाकीचे पण पॉईंट्स करायचे आहेत. सो इथे थोडा आता एक पाच मिनिटासाठी थांबू आणि त्याच्यानंतर दुसऱ्या पॉईंटवरती जाऊ. चीअर्स. यो माझो कोकण म्हणता तो इकडे इकडे बघ.
हम्म बोल. शिरोडा पण.
दादा शिरोडा खय असा तरी किती वेळ लागत? तर मंडळींना आपण आलोय आता शिरोडा बीचला आणि आपल्या स्टेपासून हे शिरोडा बीच काहीतरी पंधरा किलोमीटरवरती आहे आणि आम्ही जरा हळूहळू आलो त्यामुळे अर्धा तास गेला. तर हे बघा, अरे यार काय झालं, ब्लर का झालं? हे बघा मस्त आहे. आता ॲक्च्युली या भरतीचा टाइम आहे, तुम्हाला मगाशी पण बोललो. आणि बीचवर जास्त कोण नाही, ती बघा त्या साईडला आहे सगळी पब्लिक. आणि मॅडम बघा आमच्या, यांना बीच खूप आवडतं. आता हा आपला लास्टचा पॉईंट होता शिरोडा बीच, कारण खूप वेळ पण झाला आहे आणि तरी एक दहा पंधरा किलोमीटर अजून परत आपल्याला तिकडे जायचं आहे घरी. आणि कसं आहे इकडचे रस्ते आपल्याला माहिती नाही, त्यामुळे लवकर गेलेलं बरं.
Good morning. आता आपण चाललोय बीचवरती आणि बीच तुम्ही तुम्हाला माहिती आहे, हे जवळच आहे. इथून गेल्यावरती लगेच बीच. सो वातावरण तर थंड आहे, बघूया पाण्यात उतरायचं की नाही ते, कारण आजारी वगैरे पडायचं. आणि काल रात्रभर पाऊस पडल्यामुळे जरा चिल्ड झालं आहे. जाऊ आता तिकडे. आणि हा बघा बीच, इकडे फोटोशूटचं काम चालू आहे. आणि बघू जमतात तशा थोड्याशा रील करू आपण, दोन तीन ज्या आपल्या डोक्यात आहेत त्या. एवढा पाऊस पडतोय ना, ठीक आहे, भिजलो सगळेजण, काय दिसतच नाही रे. अरे बाबा, अजून पण आमचं रीलचं काम बाकी आहे, त्यामुळे तिकडे पण ऍडजस्टमेंट चालू आहे. तर मंडळींनो, आपण बीचवरून आलो आणि फ्रेश वगैरे झालोय आणि आत्ता आपण निघतोय पॉइंट्स फिरण्यासाठी. पॉइंट्स म्हणजे आपले सगळे आज आपण मंदिरच करणार आहेत आणि आज संकष्टी पण आहे, तर आज मंदिर करण्याचं ठरवलं, कारण काल आम्ही नॉनव्हेज खाल्लेलं, मंदिरात जाऊ शकत नाही त्यामुळे. आणि बाकीचे रेडी झालेत, अक्षता रेडी होते, झाले दोन मिनटात निघू आम्ही. आणि पाऊस पण आहे हे बघा, म्हणजे आता थोडा थांबला आहे पण चालू आहे, येतो जातो येतो जातो. तर एक भिजण्याच्या हिशोबानेच, कारण थोडं तरी भिजायला होणारच. हे घेतलं आहे छत्री आणि हे पंचोच. मंडळींनो, आता आपण प्रवासाला सुरुवात करतोय आणि अजून नाश्ता वगैरे बघू आपण रस्त्यामध्येच कुठे हॉटेल भेटला तर. आणि आता पेट्रोल टाकलं आणि आता निघूया आपण. बोला गणपती बाप्पा चलो.
मोरया.
मंडळींनो, आपण इकडे थांबलोय. अक्षय राऊत माझा मित्र, तर त्याची त्याच्या बहिणीची आहे खाणावळ. आपण रात्री पण इकडे आलेलो, पण अंधार होता ना, त्यामुळे काही शूट करायला जमलं नाही आणि लेट लेट पण आलेलो आणि पाऊस खूप होता. इथे आम्ही काल इकडे बसलेलो, मस्तपैकी चिकन थाळी. तर मग काल आम्ही प्रॉन्स घेतलेली, प्रॉन्स थाळी, चिकन थाळी, एकदम बेस्ट टेस्ट होती. आणि ह्या खानावळीचं नाव आहे क्षणभर विश्रांती. आपल्या बस स्टॉपपासून हार्डली दहा मिनिटावरतीच आहे बाईकने.
तर तर टेस्ट छान होती, त्यामुळे आम्ही परत आता इथे नाश्त्याला आलो आहे. आणि बघूया आता अक्षताचा पण उपवास आहे, तर विचारूया उपवासाचं काय आहे का. आपलं इकडची स्पेशालिटी आहे म्हणजे ताईकडची हे मिसळ पाव आहे. आपण टेस्ट करून बघूया आणि मग तुम्हाला सांगतो कसे झाले ते. आणि मी मागवलेत पोहे. तर ही ताई आहे आणि ताईची खानावळ आहे, सगळं ताई वगैरे बनवते. ताई ऐक ना, आपल्याला संध्याकाळी व्हेजमध्ये काय असेल?
जेवण पाहिजे ना तुला?
हां.
हम्म.
आणि नाश्ता वगैरे मस्त होता आणि कालची चिकन थाली आणि प्रॉन्स थाली पण भारी होती. तर
आता नाही येणार आहेस ना जेवायला?
कधी आता नाही, आता ॲक्च्युली रेडीचा गणपती चालू आहे ना मग.
ऐक सांगते तुला, रेडीला जा, येता येता वेतोबाला ये, वेतोबाला जेवण मिळतं.
हां वेतोबाला.
हा, चांगलं असतं जेवण, पाच रुपये एकाचे.
अच्छा, ओके.
येताना जेवून येते. आता जाऊ नकोस तू वेतोबाला, रेडी कर आणि येताना ये.
हां हां, मग तिथून जवळ आहे ना वेतोबा? ओके.
आणखीन तू पुढे जाणार नाहीस ना गोव्याला कुठे?
नाही नाही.
मग तुला येताना जेवण मिळेल, तीन वाजेपर्यंत असतं ते.
ओके ओके ओके
चांगलं असतं जेवण देवाच्या इथे.
ओके. मी ताईचा नंबर वगैरे देतो. क्षणभर विश्रांती असं नाव आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला भेटून जाईल.
हम्म.
आणि आपल्या बसस्टॉपपासून हार्डली दहा ते पंधरा मिनटावरती आहे.
जवळ आहे तसं तू.
हो, आणि टेस्टची गॅरंटी आम्ही देतो, खरंच खूप छान आहे. चल, आपण पोचलो आहे आणि मरणाचा पाऊस आहे. हे बघा, इथं पूर्ण भिजले आहे. आणि ॲक्च्युली इथे बुटातून पाणी काढण्याचं काम चालू आहे. चला आता आपण ना खाली जाऊया. हे मंदिर आहे ना ॲक्च्युली खाली आहे, इथून ओटी घेऊया आणि मग खाली जाऊया. चालू आता ही बघा पूर्ण भिजले.
दीडशे झाले तुझे, बरोबर ना?
ठीक आहे, आता चला. किती मंदिर लांब आहे आता? दोन दोन आला आहे ना.
झाला होतला मग ते.
इकडे असे स्टॉल्स आहेत, तिथे तुम्ही ओटी वगैरे घेऊ शकता. फोर व्हीलर लावू शकता. इकडे खाली डायरेक्ट पायऱ्या चालू होणार. इकडे वरती फोर व्हीलर आणि टू व्हीलर लावायला जागा आहे. आम्ही इकडे खालीच लावले तिकडे. आणि संकष्टी पण आहे ना, त्यामुळे थोडी गर्दी असेल. हे मंदिर आहे रेड्डीचा गणपती. आणि असं नॉर्मल मूर्ती नाही आहे, आतमध्ये तुम्हाला दाखवतो, मस्त आहे एकदम. चला लवकर, यांका ना कुठं न्या- न्यायला नको.
ते आम्ही आलेलो अक्षता आणि मी काहीतरी दोन हजार बावीसला आणि तीन वर्षानंतर आम्ही आता आलो आहे. थोडंफार वाटतं इकडे चेंज झालं आहे, कारण हे जे होतं ना हे नव्हतं तिथे त्यावेळेस, हे आता सगळं डेव्हलप झालं आहे आणि मस्त झालं दर्शन. बाप्पाची मूर्ती खरंच प्रसन्न वाटतं आतमध्ये जाऊन आणि बघण्यासारखी आहे मूर्ती, डोळे वगैरे सगळं भारी एकदम. आता आपण चाललो आहे आणि पाऊस आहे ना थांबायचा नावच घेत नाही. तर आपण जाऊया वेतोबा मंदिर, मॅप लावूया आणि मग जाऊया, नाहीतर विचारत विचारत तरी जाऊया. चलो आपण पोचलो आता श्री देव वेतोबा संस्थान आरवलीला. आणि आता आतमध्ये मला माहिती नाही शूट अलाउड आहे की नाही, जाऊन बघूया आता आतमध्ये. हे मंडळींनो, या चपला देवाला चढवल्या जातात आणि त्यांची जीत झाली म्हणजे नवस पूर्ण झाला असं बोललं जातं. तर या चपलांची संख्या आता जास्त झाली, त्यामुळे आता चपला चढवत नाही, आता पैशाच्या रूपाने देणगी देतात.
हे बघ, ह्या शंभर ते दीडशे वर्षापूर्वी चपला, एवढ्या मोठ्या मोठ्या चपला असतात. हा.
तर मंडळींनो, इथे हे अन्नछत्र आहे आणि इथे पाच रुपयामध्ये पूर्ण थाली भेटते, पोट भरून तुम्ही जेवू शकता. आणि हे एक ते तीन आहे, पण आज जेवण संपलंय पूर्ण, त्यामुळे आपल्याला महाप्रसादाचा लाभ घेता येणार नाही. पण तुम्ही इथे कधी आलात वेतोबा मंदिरला तर एक ते तीन लक्षात ठेवा की तुम्हाला इथे पाच रुपयात जेवण मिळतं.
तर मंडळींना आपलं वेतोबाचं पण दर्शन घेऊन झालंय. आता आपण जाऊया सातेरी मंदिराकडे. त्याच्या आधी आपण जर आपल्याला हॉटेल भेटला तर जेवण घेऊया. मंडळींनो, पावसामुळे ना इथे मंगल कार्यालयामध्ये पण पाणी भरलंय आणि हा जो ब्रिज आहे ना पूर्ण बाहेर आलंय पूर्ण पाणी. बापरे, वाट लागले पूर्ण. इकडून इकडून इकडून. आणि आपण ह्या मंदिरात जातोय आता. आता आपण पोचलो देवी सातेरी मंदिरात. असं ना एकदम निसर्ग नटलंय असं वाटतंय आता. बघा सगळीकडे हिरवगार हिरवगार, पाऊसच एवढा पडलाय तरी पण आता चालू आहे. काय मस्त आहे हा ना. मंदिर बघा ना आणि किती मोठं आहे. इकडची मंदिरं जर तुम्ही बघाल ना तर अशी बैठक आहेत, म्हणजे त्यांचे खांब पण असे काही मोठे नाही आहेत. मस्त वाटतात कौलारू एकदम भारी. आणि सगळीच मंदिरं तशी आहेत कोकणातली. इकडे बघाल ना मस्तपैकी तुळस आहे, दीपस्तंभ आहे, दीपस्तंभ आणि बाकीचे छोटे छोटे मंदिर बघायला एवढं छान वाटतं ना. तिकडे जाऊया आपण. आणि पाणी ना एकदम गरम गरम आहे. कसं आहे पाणी? थंड आहे?
हा, नॉर्मल पाटाला असं नाहीच आहे.
अच्छा.
काहीतरी डोंगरावर
हम्म. मंडळींनो, आपण आता आलोय अ, सागरेश्वर मंदिराच्या इथे. आणि हे बघा देव सागरेश्वर मंदिर आणि छोटीशी पाऊल वाट आहे आणि याच्या पाठीमागेच बीच आहे. तर आपण पहिले आणि ह्या बीचचं नाव आहे वेंगुर्ला बीच, जसं की इथे अ, त्यांनी दिलं आहे. आणि यांचं दर्शन घेऊया आपण सागरेश्वर मंदिरात आणि त्याच्यानंतर मग बीचवरती जाऊया. ते जर बघाल तर कोणच नाही आहे आणि मंदिर ह वाटतं समोर आहे. बंद आहे का मंदिर? कडी लावली आहे ना, आतमध्ये जाऊ शकतो ना. आणि खूप शांत असं अ, जागा आहे, ठिकाण आहे. खूप छान वाटतं. इथे तुम्ही बसू पण शकता आरामात. पण पहिले आता मंदिराचं दर्शन घेऊया देवाचं.
ओम नमः शिवाय. मित्रांनो, इकडे आले ना सागरेश्वरला तर इकडे यायला विसरू नका. हे मस्त तुम्हाला असं रोडवरतीच तुम्हाला दिसेल. हे कोळी आपले बांधव आहेत, अ, त्याच्यासोबत काढू. कोळी बांधव आहेत आणि ते भाजी विकणारी बाई आणि तिकडे, अ, मावरे घेऊन जाते ती एक बाई असे आहेत. तर तुम्ही यांच्यासोबत फोटो काढू शकता. तिकडे पण आहेत काही, तर असं तुम्हाला फोटो सेशन चांगलं होऊ शकतं. नंबर भारी वाटतं. मंडळींनो, हा आहे वेंगुर्ला बीच आणि इथे पण मगाशी तुम्हाला बोलवलं ते आपले कोळी बांधव. आणि हे बघा इकडे सगळं टॉयलेटची पण सोय केली, सगळे आहे. आणि घाबरायला होतं रे तिकडून चालायला पण ना. इथे बसायला पण जागा केली मस्तपैकी. तुम्ही इथे बसून जर तुम्ही काय खायला आणलं असेल तर ते खाता खाता किंवा चहा पिता पिता या मस्त अशा समुद्राचा आनंद घेऊ शकता. अजून काय पाहिजे तुम्हाला? मग तो आपण आता, अ, वेंगुर्ल्याला आलोय, मालवणात आलोय, तर, अ, एकदा होऊन जाऊ दे तुझ्या मालवणी भाषेत काहीतरी. कसं वाटलं तुला या समुद्र, काय बोलशील?
समुद्र तसं तर माका भरपूर आवडता, पण आता खूप दिवसांनी इल्यामुळे मस्त वाटता, एकदम गावचीच आठवण येता.
हा,
लास्ट टाइम रत्नागिरीत गेलेला, त्याच्यानंतर आता येला. समुद्राशी माझा काहीतरी वेगळाच नाता असा.
मस्त छान वाटला. आम्हाला पण एवढं जरा बोलायला शिकवा, म्हणजे नेक्स्ट टाइम आम्ही जेव्हा येऊ तेव्हा आम्ही मालवणी भाषेत ब्लॉग करेन.
नक्की नक्की. तरी तुका शिकवलं मी रस्त्यान जाताना जाताना मध्ये मध्ये विचारत होतो.
हा, पण मला थोडूसा, अ, थोडं, अ, जमता, मला येत असा मालवणी, त्यामुळे पण अशी पक्की नाही येत हा, त्यामुळे मी थोडा अडखळतोय.
जमता. जमत.
जमतली जमतली मी जर
आपण घरातच मालवणी बोलला ना तर तुका सगळं जमतं.
हा मी थोडा ट्राय करतलय आणि तुमका पण चांगला वाटेल. तुम्ही मला कमेंट करून सांगा मी कसा मालवणी बोलतोय व बोलतोय.
शिकण्याचा प्रयत्न करतात.
हा, शिकण्याचा प्रयत्न करता. आकडे तकडे माका माहीत असा आणि हैसर थैसर, बट ते, अ, खालसून ना वरसून ते थोडे जरा ऍड शब्द आहेत, तर रस्तो बिस्तो शिकतले शिकतले. जो टर्टल फेस्टिवल असतो ना तो उभा दांड्याला तो इकडे असतो. हे बघा इथे, आणि पोस्टर पण लावले.
प्रभात मंडळी, ॲक्च्युली काल आहे ना खूप गडबड झाली, म्हणजे जेवणाला वगैरे, आणि पाऊस एवढा इतका होता ना की काय शूट करायला पण जमलं नाही. जेवलो वगैरे पटकन पटकन आणि मग लगेच बाईक घेऊन इकडे आलो, घरी आलो. घरी आलो आणि मग काय बा बाकीचं आम्ही काय फिरणार पण नव्हतो आणि एवढी झोप आलेली ना, मग नंतर मग झोपून गेलो, कारण जास्त पण शरीराला त्रास द्यायला मतलब नाही. दोन दिवस होतो इथे, पण परत आजारी वगैरे नको पडायला या पाऊस. सो आत्ता मी तुम्हाला जिथे आम्ही राहतो आहे ना ते तुम्हाला दाखवतो कशा रूम्स होत्या त्या. म्हणजे एक ए सी घेतलेली आणि एक नॉन ए सी घेतलेली. सो आमची नॉन ए सी होती, तर मी तुम्हाला दाखवतो त्या कशा रूम आहेत ते. हे बघा, ही आमची रूम आहे. तर हा पूर्ण एकच हॉल आहे. हे बघा, एक बेड आणि इथे काय तुम्हाला ड्रॉवर वगैरे काय ठेवण्यासाठी कपडे वगैरे, आणि इथे असा छोटासा एक टेबल आहे, तिथे तुम्ही काही पावडर वगैरे काही सगळं ठेवू शकता. आणि इथे अडकवण्यासाठी. आणि हा आहे वॉशरूम, मोठा वॉशरूम आहे. आणि अजून एक आहे इथे गॅलरी आहे, आणि ती गॅलरी हे बघा, एवढी मोठी गॅलरी आहे. आणि इथून जो सीन आहे बीचचा तो बघा, इकडे सगळं आपण जिथे राहतो ना त्यांचा पाठचा दरवाजा आहे आणि इकडे सगळं भारी वाटतं एकदम. हा बीच म्हणजे तुम्ही गॅलरीतून येऊन मस्तपैकी ह्या बीचचा आनंद घेऊ शकता. अशी काहीशी रूम आहे. आणि आपली गाडी आहे साडेसहाची कुडाळवरून दिवा दिवा सावंतवाडी. सो आता वाजले सहा आणि आपल्याला बाईक आहे ना ती पण द्यायची आणि त्याच्यानंतर मग आपण निघायचे पटापट, कारण काहीतरी आजपासून पंधरा तारखेपासून आपले टा टाईम चेंज होणार आहे वाटतं ट्रेनचा, पण एट फोर्टी एटची आहे, त्यानुसार आपल्याला जावं लागेल आधीच. सो ओव्हरऑल कसा व्हिडिओ वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आम्ही जे जे स्पॉट फिरलो ते कमेंट करून सांगा की तुम्हाला अजून काय ॲडिशनल इन्फॉर्मेशन पाहिजे का, राहायचं बोला, जेवायचं बोला, त्या सगळ्या मी तुम्हाला गोष्टी डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देईलच, जेणेकरून तुम्ही परत कधी आले तर तुम्हाला ते सोयीस्कर पडेल. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूची बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला आपापल्या नवीन आपल्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येतील. आणि तोपर्यंत काळजी घ्या, बाय बाय. तोपर्यंत टाटा, बाय बाय.